अशा प्रकारच्या अपडेट पाहण्यासाठी सोलापूर व्हायरलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा.
वरद विनायक multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी आयसीयूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण आयसीयू सेवा. तुमच्या मदतीसाठी reception, S B I health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. चोवीस तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, E C G, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, एन आय सी स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
येत्या बावीस जानेवारी रोजी अयोध्यामध्ये राम मंदिराचे उद्घाटन केले जाणार आहे. त्या पार्श्वभूमीवर मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा जल्लोष आतापासूनच साजरा केला जात आहे. अनेक वर्षाच्या संघर्षानंतर भगवान श्रीराम मंदिराचे उद्घाटन आयोजित होत आहे. त्यामुळे संपूर्ण देशभरात हिंदू बांधवांमध्ये आनंद उत्सव साजरा केला जात आहे. त्याच पद्धतीने आज पंढरपूर शहरातून श्रीरामची वीस फूट उंची असलेल्या मूर्तीची भव्य दिव्य ऐतिहासिक रॅली काढण्यात आली होती. या रॅलीची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून महाराजांना मानवंदना देऊन सुरू करण्यात आली. तसेच नाथ चौक, तांबडा मारुती, महाद्वार या मार्गावरून श्रीरामच्या मूर्तीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये मोठ्या प्रमाणात हिंदू बांधवांनी सहभाग नोंदवला होता. तर जय श्रीरामच्या घोषणा देखील मोठ्या प्रमाणात देण्यात आल्या. यावेळी पंढरपूर मंगळाचे युवक नेते प्रणव परिचारक यांनी देखील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे श्रीरामाच्या भव्य रॅलीत सहभाग नोंदवून आनंद उत्सव साजरा करत ठेका धरल्याचे पाहायला मिळाले. तर परिचारक समर्थकांनी देखील मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला होता. जय श्रीरामाच्या जयघोषाने पंढरपूर शहर हे दणाणून गेले. त्यामुळे अयोध्या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा अगोदरच पंढरपूर शहरात जल्लोष पाहायला मिळाला. तसेच वीस फुटाच्या भगवान श्रीरामाच्या मूर्तीने पंढरपूरकरांचे लक्ष वेधून घेतले.
सर्व प्रकारच्या ऑपरेशनची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क चौऱ्याऐंशी सेहेचाळीस त्रेसष्ट त्रेसष्ट नव्याण्णव.